Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा शक्तिशाली आणि रहस्यमयी विषयावर बोलणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करू शकता. तो विषय आहे वजा ग्रहण काळात मंत्रसिद्धी. आपण नेहमी ऐकतो की ग्रहण काळात काहीतरी अशुभ घडतं, पण तुम्हाला माहीत आहे का की हाच काळ आध्यत्मिक साधनेसाठी आणि मंत्र सिद्ध करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो? असं म्हणतात की ग्रहण काळात केलेली मंत्र साधना ही इतर वेळी केलेल्या साधनेपेक्षा हजारो पटींनी अधिक फळ देते. या काळात मंत्र लवकर सिद्ध होतात आणि त्यांची शक्ती जागृत होते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ग्रहण काळात मंत्रसिद्धी म्हणजे काय, ते कसे करायचे, यासाठी कोणता मंत्र सर्वात प्रभावी आहे आणि या साधनेचे नियम काय आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते. सर्वात आधी समजून घेऊया की मंत्रसिद्धी म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं तर प्रत्येक मंत्रामध्ये एक विशिष्ट ऊर्जा आणि देवता वास करते. मंत्राचा वारंवार आणि योग्य पद्धतीने जप केल्याने ती ऊर्जा जागृत होते आणि त्या मंत्राची शक्ती आपल्याला प्राप्त होते. यालाच मंत्रसिद्धी म्हणतात. एकदा का मंत्र सिद्ध झाला की तो तुमच्यासाठी अत्यंत प्रभावीपणे काम करू लागतो आणि तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करतो. ग्रहण काळात वातावरणातील वैश्विक ऊर्जेमध्ये मोठे बदल होतात, ज्यामुळे मंत्राची शक्ती जागृत होण्याची प्रक्रिया खूप वेगाने होते. आता प्रश्न येतो की इच्छापूर्तीसाठी कोणता मंत्र जपावा. तसे तर अनेक प्रभावी मंत्र आहेत, पण आज मी तुम्हाला एक असा सोपा आणि अत्यंत शक्तिशाली मंत्र सांगणार आहे जो कोणीही सहजपणे जपू शकतो. हा मंत्र आहे भगवान शिवाचा ऐश आणि ते आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र भीती, संकट, रोग आणि शत्रूंपासून रक्षण करतो. तसेच धन, यश आणि तुमच्या मनात असलेली कोणतीही सात्विक इच्छा पूर्ण करण्याची शक्ती ठेवतो. जर तुम्ही आधीपासून कोणता तरी मंत्र जप करत असाल तर तो सुद्धा करू शकता. चला आता सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहूया, वजा ग्रहण काळात हा मंत्र सिद्ध करण्याची संपूर्ण विधी. ग्रहणापूर्वीची तयारी. ग्रहण सुरू होण्यापूर्वी कमीत कमी 1 तास आधी स्नान करून स्वच्छ आणि धुतलेले वस्त्र परिधान करा. शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला. तुमच्या घरातील देवघराच्या जवळ किंवा कोणत्याही शांत आणि स्वच्छ ठिकाणी एक आसन टाका. हे आसन कुश किंवा लोकरीचे असेल तर उत्तम. तुमच्या समोर एक दिवा आणि अगरबत्ती लावा. एका तांब्याच्या पात्रात थोडे पाणी आणि तुळशीचे पान ठेवा. 2. संकल्प कसा करावा? आसनावर बसून डोळे बंद करा आणि भगवान शिवाचे ध्यान करा. तुमचे नाव, गोत्र आणि तुम्ही हा मंत्रजप का करत आहात, तुमची इच्छा, याचा मनातल्या मनात संकल्प करा. संकल्प म्हणजे देवाला वचन देणे की तुम्ही ही साधना पूर्ण श्रद्धेने करणार आहात. 3. मंत्रजप. ग्रहण सुरू होताच मंत्रजप सुरू करा. जप करण्यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीच्या माळेचा वापर करा. एका माळेत 108 मणी असतात. संपूर्ण ग्रहण काळात सूतक काळासह तुम्हाला या मंत्राचा जप न थांबता करायचा आहे. तुमचे पूर्ण लक्ष मंत्राच्या उच्चारावर आणि त्या मंत्राच्या देवतेच्या स्वरूपावर केंद्रित करा. ग्रहण काळात जेवढा जास्त जप करता येईल तेवढा चांगला. प्रयत्न करा की कमीत कमी 11 माळा 1188 जप पूर्ण होतील. 4. ग्रहणानंतर काय करावे?
ग्रहण संपल्यानंतर लगेच उठू नका, आसनावरच बसून राहा. मंत्र जप पूर्ण झाल्यावर आपल्या देवतेला धन्यवाद द्या आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. आसनावरून उठण्यापूर्वी आसनाखालील जमिनीला स्पर्श करून नमस्कार करा. यानंतर पुन्हा एकदा स्नान करा आणि घरातील देवघरावर आणि संपूर्ण घरावर ते तांब्यातील पवित्र पाणी शिंपडा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रहणानंतर तुमच्या क्षमतेनुसार काहीतरी दान नक्की करा. तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करू शकता. दानामुळे साधनेचे फळ अनेक पटींनी वाढते. निष्कर्ष मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतीही मंत्रसाधना तेव्हाच यशस्वी होते जेव्हा ती पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केली जाते. तुमच्या मनात जर शंका असेल तर तुम्हाला त्याचे पूर्ण फळ मिळणार नाही. ग्रहण काळात या सोप्या विधीने तुम्ही हा मंत्र सिद्ध करू शकता आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलू शकता. ही एक अत्यंत प्रभावी आणि अनुभवसिद्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही विचारा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.